लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला. या निकालाबद्दलचे विश्लेषण प्रत्येकजण करत असतानाच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पुन्हा एकदा अजित पवार यांच्यावर निशाणा साधला आहे. नेमके हे प्रकरण काय आहे? यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने नेमकी काय टीका केली आहे? त्याचबरोबर कसे असेल अजित पवार यांचे राजकीय भवितव्य? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्रात भाजपकडून अनावश्यक राजकारण केले गेले. शिंदे फडणवीस सरकारकडे स्पष्ट बहुमत होते, तरी देखील राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोबत घेतले गेले. हे महाराष्ट्रातील मतदारांना आवडले नाही. अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे मेहनतीने राज्यात नंबर एकचा पक्ष बनलेल्या भाजपची ब्रँड व्हॅल्यू घसरली, अशी टीका महिनाभरापूर्वीच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ऑर्गनायझर या मुखपत्रातून करण्यात आली होती. त्यानंतर आता आर एस एसशी संलग्न असलेल्या विवेक या मराठी साप्ताहिकाने महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत पक्षाच्या खराब कामगिरीसाठी अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला जबाबदार धरले आहे. नेमके लेखात काय म्हटले आहे, चला जाणून घेऊया. लोकसभेतील अपयशाची कारणे सांगताना, आपली नाराजी सांगताना जवळपास प्रत्येक कार्यकर्ता पहिली सुरुवात करतो ती राष्ट्रवादी काँग्रेससोबत केलेल्या युतीपासून. राष्ट्रवादीला सोबत घेणे भाजपच्या कार्यकर्त्यांना आवडलेले नाही. शिवसेनेने पुन्हा युतीत येणे, त्यासाठी शिवसेनेत घडवलेले अंतर्गत बंड, एकनाथ शिंदे यांचा शपथविधी आदी घटना कार्यकर्त्यांनी स्वीकारल्या. मात्र हीच भावना राष्ट्रवादीसोबत आल्यानंतर अगदी दुसऱ्या टोकाला जाऊ लागली आणि त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेसशी युती केल्याने लोकसभेला महाराष्ट्रात खराब कामगिरीचा सामना करावा लागला, असे या लेखात सांगितले आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या भूमिकेमुळे ते अजित पवार महायुतीत असण्याबाबत संघ नाराज आहे हे स्पष्ट दिसून येत आहे. पण एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर हा आणीबाणीचा काळ सोडला तर संघाने कधीच प्रत्यक्ष राजकारणात थेट भाग घेतला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांची अजित पवार यांच्याबद्दलची भूमिका महत्त्वाची ठरते. अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे पक्षाचं नुकसान होत असल्याची टीका होत असताना भारतीय जनता पक्षानं मात्र ए दोस्ती हम नहीं तोडेंगेचा नारा दिला आहे. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की भाजपानं अजित पवारांना सोबत घेताना एक विचार करून घेतला आहे, आता ते सोबत आहेत, त्यामुळे साथ निभाना है, ये यारी हम नहीं तोडेंगे, आता एकत्र आलोय तर पुढे जायचं. सुधीर मुनगंटीवार यांच्या या भूमिकेमुळे आता आगामी निवडणुकांमध्ये अजित पवार हे महायुतीमध्येच राहणार असल्याचं स्पष्ट होत आहे. मात्र राजकीय अनिश्चिततेच्या अनेक घटना गेल्या पाच वर्षात घडल्यामुळे अजित पवारांच्या राजकीय भवितव्याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच अजित पवार महायुतीतून बाहेर पडतील का? आणि जर बाहेर पडले तर त्याचा फायदा येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपला खरंच होईल का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशा प्रकारचे राजकीय माहितीविषयक व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंट्समध्ये यस लिहून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.